नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि बेसिक मॅथ्स मराठी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता सातवीचं आणि प्रकरण आहे नववं, समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण आणि त्याचा सराव संच अडतीसवा. मागच्या व्हिडिओमध्ये आपण समप्रमाण आणि व्यस्तप्रमाण यांचा सराव संच सदतीस बघितलेला आहे. तुम्ही बघितला नसेल तर उजव्या कोपऱ्यात I button आहे, त्याच्यावर क्लिक करा आणि त्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही जी इयत्ता सातवी गणित विभाग दुसरा अशी प्लेलिस्ट बनवलेली आहे त्याच्यावर मागचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघाच. तत्पूर्वी सुरू करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, माझं शिकवलेलं आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, तसेच मित्रांना शेअरसुद्धा करा. चला पुढचा प्रश्न आपण बघू, म्हणजे सराव संच अडतीस मधला पहिला प्रश्न आपण बघू. काय आहे तर सदतीसमध्ये आपण समप्रमाणात जे प्रश्न होते ते बघितलेले आहेत. तर आज आता आपण व्यस्त प्रमाणात जे प्रश्न दिलेले आहेत ते बघणार आहोत. आता व्यस्त प्रमाण हे तुम्ही वर्गात शिकलेलेच असाल म्हणून मी आता फक्त सराव संच घेत आहे. तर मी व्यस्त प्रमाण म्हणजेच काय ते सांगतोच. तर पहिला प्रश्न काय दिलेला आहे तर एका शेताची खुरपणी पूर्ण करण्यास पाच मजुरांना बारा दिवस लागतात. काय, पाच मजुरांना किती दिवस लागतात? बारा दिवस. तर सहा मजुरांना किती दिवस लागतील, तसेच पंधरा मजुरांना किती दिवस लागतील असा प्रश्न विचारलेला आहे. तर आता आपल्याला माहीत नाही किती दिवस लागतील, परंतु इथे पाच मजुरांना बारा दिवस लागतात हे मात्र दिलेलं आहे. तर सहा मजुरांना एक्स दिवस लागतील व आता पंधरा मजुरांना किती दिवस लागतील ते सुद्धा काढायला सांगितलेलं आहे. मजुरांना पंधरा मजुरांना आता एक्स तर इथे मांडलंय म्हणून आता ते आपण काय मांडणार आहोत, वाय दिवस लागतील असे मानू आपण. म्हणजेच सहा मजुरांना एक्स दिवस आणि वाय मजुरांना सॉरी पंधरा मजुरांना वाय दिवस. तर मजुरांची संख्या मजुरांची संख्या व दिवसांची संख्या यांचे प्रमाण कसं आहे तर व्यस्त आहे. आता व्यस्त प्रमाण म्हणजेच काय, किंवा इथे आपण प्रमाण व्यस्त नाही व्यस्त प्रमाणात आहे असं लिहू. काय? व्यस्त प्रमाणात आहेत. तर व्यस्त प्रमाण म्हणजे काय ते पहिले तर आपण बघून घेऊ. आता व्यस्त प्रमाण म्हणजेच काय, तर जर दोन बाबींचा गुणाकार समान किंवा स्थिर असेल तर त्या दोन बाबी व्यस्त प्रमाणात असतात. म्हणजे जसं की इथे दिलेलं आहे पंधरा मजूर सॉरी पाच मजूर आणि बारा दिवस, हे काय आहेत तर त्यांचा गुणाकार स्थिर व तो त्या दोन बाबी व्यस्त प्रमाणात असतात. तसेच व्यस्त प्रमाणात जर पहिली वा बाब वाढली म्हणजेच मजूर वाढले तर दिवस कमी होतील आणि दिवस वाढले तर मजूर कमी होतील, तर दुसरी बाब कमी होते. या उलट जर पहिली बाब कमी झाली तर दुसरी बाब वाढते. तेच मजूर जर जास्त असतील तर ते कमी दिवसात पूर्ण करतील आणि जर मजूर कमी असतील तर ते काम पूर्ण करण्यास त्यांना जास्त दिवस लागतील. हे म्हणजेच काय झालं तर व्यस्त प्रमाण झालं. तर आपण लिहिलेलं आहे काय, सहा मजुरांना किती एक्स दिवस लागतील आणि इथे दिलेलेच आहे पाच मजुरांना किती दिवस लागतात, बारा दिवस. म्हणून एक्स बरोबर आपण पाच गुणिले बारा आणि छेदात हा तिकडे गेला तर गुणिले आहे भागिले होईल सहा एके सहा, सहा दुने बारा आणि एक्स बरोबर किती येणार आहे तर दहा दिवस. किती दिवस? एक्स म्हणजे दहा दिवस. किती मजुरांना? सहा मजुरांना. तसेच पंधरा मजुरांना किती दिवस लागतील असं आपण मानलंय तर वाय दिवस बरोबर किती, पाच मजुरांना बारा दिवस लागतात. म्हणून वाय बरोबर किती येणार आहे तर पाच गुणिले बारा आणि छेदात किती पंधरा, पाच एके पाच, पाच त्रिक पंधरा आणि तीन एके तीन, तीन चौक बारा, म्हणजेच वाय बरोबर किती दिवस तर चार दिवस. का कमी दिवस लागले तर मजूर जास्त आहेत, पंधरा मजूर आहेत म्हणून त्यांना चार दिवस लागले. तर मी खालीच लिहा, मी इथे बाजूला लिहितो. म्हणून शेताची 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 खुरपणी पूर्ण करण्यास सहा मजुरांना सहा मजुरांना किती दहा दिवस लागतील व पंधरा मजुरांना पंधरा मजुरांना चार दिवस लागतील. असे हे प्रश्न सोडवायचे आहेत. सराव संच अडतीस मधला दुसरा प्रश्न काय दिलेला आहे? आता पहिला आपण बघितला आणि समजला सुद्धा असेल, तर दुसरा आता आपण बघणार आहोत. तर मोहनरावांनी रोज चाळीस पाने याप्रमाणे एक पुस्तक वाचले, तर ते पुस्तक त्याने दहा दिवसात वाचून पूर्ण होते. तेच पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास दररोज किती पाने वाचावीत? म्हणजेच किती पाने वाचेल तेव्हा ते जे चाळीस पाने वाचून तो दहा दिवसात संपवत होता ते आठच दिवसात त्याला ते पुस्तक संपवायचं आहे. तर हे पण कसलं उदाहरण आहे? तर व्यस्त प्रमाणाचं उदाहरण आहे. म्हणून आठ दिवसात काय लिहू आपण? पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास असल्यास मोहनरावांना किंवा मोहनरावांनी दररोज, आता आपल्याला माहित नाही किती पाने वाचायची, तेच आपल्याला काढायचे, तर एक्स पाने वाचावीत असे आपण काय करू, मानू. आता माहित नाही म्हणून आपण एक्सच मानणार. दररोज वाचलेली पुस्तकांची पाने, दररोज वाचलेली पुस्तकांची पाने व पुस्तक पूर्ण पूर्ण वाचायला लागणारे दिवस यांचे व्यस्त प्रमाण व्यस्त प्रमाणात आहेत किंवा व्यस्त प्रमाण प्रमाण व्यस्त आहे असं सुद्धा तुम्ही लिहू शकता. म्हणून आठ दिवसात एक्स पानं वाचायची आहेत म्हणून आठ गुणिले एक्स आणि दहा पानं तो किती, सॉरी दहा दिवसात, दिवसाला चाळीस पानं आणि किती दिवसात पूर्ण पुस्तक वाचतोय, दहा दिवसात. म्हणून एक्स बरोबर दहा गुणिले चाळीस भागिले आठ करावे लागेल. आठा पंचे चाळीस, म्हणून दहा पंच दहा पंचे दहा पाचे किती होतात तर पन्नास. म्हणून एक्स बरोबर किती भेटतात? पन्नास पाने. म्हणजे जेव्हा तो पाने जास्त वाचेल तेव्हा तो दोन दिवस अगोदर म्हणजे आठ दिवसातच वाचेल. म्हणून पुस्तक आठ दिवसात वाचून पूर्ण करायचे असल्यास असल्यास मोहनरावांना रोज पन्नास पाने वाचावी लागतील. असे प्रश्न हे आपण सोडवायचे आहेत. समजतंय? आवडतंय? व्हिडिओला लाईक करा, सोबतच सबस्क्राईब सुद्धा करा. सराव संच अडतीस मधला तिसरा प्रश्न काय दिलेला आहे? मेरीच्या सायकल चालवण्याचा वेग ताशी सहा किमी आहे. ती बारा किमी अंतरावरील मावशीच्या घरी जाणार आहे, तर तिला किती वेळ लागेल? म्हणजे दर तासाला ती सहा किलोमीटर सायकल जाऊन पुढ साल सायकल चालवून पुढे जाते. तर ती तिचं घर कोणाकडे जायचं? तिला मावशीकडे जायचं. तर ते किती? बारा किमी अंतरावरील मावशीच्या घरी, म्हणजेच बारा किलोमीटर दूर असलेल्या मावशीकडे जायचं आहे. तर तिला किती वेळ लागेल? तिच्या सायकलीचा वेग ताशी चार किमी झाला तर तिला किती वेळ लागेल? पहिले तर आपल्याला काय सहा किलोमीटर पर तासात म्हणजे एका तासात ती सहा किलोमीटर जात असेल तर बारा किलोमीटर तिला जायला किती वेळ लागेल असा प्रश्न विचारलेला. आणि दुसरा विचारलेला आहे तिच्या सायकलचा वेग जर चार किमी पर तास झाला तर तिला त्या मावशीच्या घरी जायला अजून किती तास लागतील असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. चला तर बघू आपण कसं सोडवायचं. तर सायकलचा वेग सायकलचा वेग बरोबर किती दिलाय तर सहा किमी पर तास, म्हणजे तासाला ती सहा किलोमीटर सायकल चालवते. मावशी मावशीच्या घराचे अंतर मावशीच्या घराचे अंतर किती आहे तर बारा किलोमीटर आहे. म्हणून लागणारे लागणारा रे नाही लागणारा वेळ बरोबर काय येणार आहे तर कापलेले अंतर आणि छेदात किती घ्यावं लागतील आपल्याला? वेग म्हणजे तासाला किती जाते, तर बारा आणि छेदात कापलेले अंतर किती? बारा, म्हणजेच तिला बारा किलोमीटर जायचे आहे आणि वेग कितीचा आहे? सहाचा. म्हणून लागणारा वेळ बरोबर सहा दुने बारा म्हणजेच किती? दोन तास. बारा किलोमीटर जायला तिला किती तास लागतील? तर दोन तास लागतील. तसेच वेग तसेच वेग ताशी चार किमी झाला, तिने कमी केला, चार किमी झाला तर मेरीला लागणारा वेळ एक्स तास. आता आपल्याला दिलेलं नाही म्हणून एक्स तास लागेल असं आपण काय करू, मानू. मी इथे बाजूला घेतोय, तुम्ही खालीच घ्या. सायकल सायकलचा वेग प्रवासाला सायकलचा वेग प्रवासाला सॉरी सायकलचा वेग व असं व लिहू होते आपण, सायकलचा वेग व प्रवासाला लागणारा वेळ यांचे कसे प्रमाण आहे? तर व्यस्त प्रमाण आहे. म्हणून चार तासात एक्स किलोमीटर सॉरी चार किलोमीटर पर तासात एक्स किलोमीटर वेळ लागेल असं आपण मानलेलं आहे. म्हणून ती सहा सहा किलोमीटर पर तासात बारा किलोमीटर ती किती दोन तासात जाते. तर एक्सची किंमत आपल्याला काढायची आहे, तर सहा गुणिले दोन आणि हा इथे गुणिले तिकडे जाताना भागिले बे एक बे बे दोन्ही चार बे एक बे बे त्रिक सहा म्हणजेच किती, तर एक्स बरोबर किती भेटणार आहे, तीन भेटणार आहे. म्हणजेच काय, तर किती तास लागतील तिला, तीन तास. इथे दोन तास का लागत होते, कारण की ती सहा किलोमीटर म्हणजे जराशी जोरात जात होती, पण इथे तिने चार किलोमीटर म्हणजे तिचा स्पीड काय झाला, कमी झाला, म्हणून तिला जास्त वेळ लागेल. ह्याला तर काय सांगतात, व्यस्त प्रमाण सांगतात. म्हणून सायकलचा वेग ताशी सहा किमी असेल तर मेरीला दोन तास पोहोचण्यास लागतील आणि जर सायकलचा वेग जर सायकलचा वेग ताशी चार किमी असेल चार किमी असेल तर मेरीला पोहोचायला मेरीला पोहोचायला किती तास काढले आपण? तीन तास लागतील. असा आपण हा प्रश्न सोडवायचा आहे. सराव संच अडतीस मधला चौथा प्रश्न काय दिलेला आहे? तर एका शासकीय गोदामातील धान्य साठा चार हजार माणसांना तीस दिवस पुरतो, तर तो धान्य साठा सहा हजार माणसांना किती दिवस पुरेल असा प्रश्न विचारलेला आपल्याला आहे. तर मागचा आपण प्रश्न सोडवलाय, बघितलाय. आता आपण पुढचा प्रश्न जो वाचलाय तो आपण बघणार आहोत. तर किती? सहा हजार. आता काय चार हजार लोकांना तीस दिवस, तर सहा हजार लोकांना म्हणजे सहा हजार माणसांना धान्य साठा एक्स दिवस एक्स दिवस पुरेल असे आपण काय करू मानू. आता आपल्याला माहित नाही म्हणून आपण एक्स दिवस पुरेल असे मानू. माणसांची माणसांची काय संख्या व धान्य साठा पुरणाऱ्या दिवसांची धान्य साठा पुरणाऱ्या दिवसांची संख्या यांचे प्रमाण कसे आहे? तर व्यस्त आहे. म्हणजेच हे दोन्ही चार हजार आणि तीस हे कसे आहेत तर व्यस्त प्रमाणात आहेत. म्हणून सहा हजार लोकांना एक्स दिवस लागतील असं आपण मानलं आणि इथे दिलेले किती चार हजार लोकांना ते तीस दिवस पुरतंय, तर सहा हजार लोकांना किती दिवस पुरेल असा प्रश्न आहे. तर एक्स इथेच ठेवला, चार हजार गुणिले तीस आणि हा सहा हजार तिकडे जाताना कुठे जाईल तर गुणिले आहे तर भागिले होईल, म्हणजे छेदात जाईल. म्हणून हा शून्य घालवा, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला, हा गेला आणि किती सहा पंचे तीस आणि एक्स बरोबर किती तर चार गुणिले पाच म्हणजेच एक्स बरोबर किती होणार आहे वीस दिवस. आता तुम्ही विचार कराल सर इकडे तीस दिवस पुरत होतं, आता इथे वीस दिवस का? तर इथे चार हजार लोक होती पण इथे सहा हजार दोन हजार लोक वाढली, म्हणजे लोक वाढली तर ते कमी दिवस पुरेल आणि लोक कमी झाले तर तेच धान्य जास्त दिवस पुरेल. ह्यालाच काय काय सांगतात तर व्यस्त प्रमाण सांगतात. म्हणून सहा हजार माणसांना तो धान्य साठा वीस दिवस पुरेल. आणि इथेच आपला सराव संच अडतीस संपलेला आहे. आता तुम्हाला जे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितलाच असेल आणि शिकवलं ते पण सुद्धा आवडलं असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक करून जा आणि सोबत सबस्क्राईब करायला विसरला असाल तर सबस्क्राईब सुद्धा करून जा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.